नमस्कार सर.
नमस्कार
सर, आपण 4 दिवसापूर्वी सांगितलेल्या अंदाजाप्रमाणेच दिवसभर कडक ऊन आणि स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन रात्रीला कुठेतरी पावसाची शक्यता निर्माण झालेली आहे.
बरं,
पण आजपासून पुढील हवामान कसे राहील सर?
आजपासून पुढे महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलतंय. बऱ्यापैकी पाऊस आज आणि उद्या होईल आणि हा पाऊस खास करून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असा असणारे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातला पाऊस हळूहळू कमी होतोय. 23, 24, 25, 26 महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण खूप कमी होणार आहे. परंतु जो पट्टा आहे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि लातूर, धाराशिव, सोलापूर भागामध्ये अजून पाऊस होणार आहे आणि हा पाऊस जवळपास 26 तारखेपर्यंत आहे. त्यानंतर मात्र पावसाचं प्रमाण हे 27 पासून वाढणार आहे आणि ते सर्वदूर महाराष्ट्रात अतिवृष्टी करणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार यात बदल होतोय. 27, 28, 29 हे 3 दिवस महाराष्ट्रासाठी अतिशय कसोटीचे आहेत. भयावह अशा प्रकारच्या अतिवृष्टीचे संकेत या दरम्यान आहेत. शेवटचा तीव्र कमी दाब महाराष्ट्रातून जाणार आहे, त्यामुळे काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस, अतिमुसळधार पाऊस, नद्यांना पूर आणि खूप मोठं नुकसान या 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे.
अरे बाप.